आज आपण अ, Venkateshwara cooperative power and agro processing युनिटला भेट दिली. त्यानंतर आपण आत्ताच जस्ट तूप कसं बनवतात अ, ग- गीर गायचं ते बघितलं आणि बाबर साहेबांनी पुढाकार घेऊन आता इथं सध्या ताक वाटपचा कार्यक्रम चालू आहे.
ताक एक नंबर आहे.
शुद्ध प्युअर गीर गायचं चांगलं प्युअर शुद्ध ताप अ, ताक पिण्याचा आनंद इथं सगळेजण घेत आहे जण, काही जण घेऊन पुढे गेलेत, काही जण घेत आहेत.
गिर गायचं, प्युअर गिर गाय.
स- कसं वाटलं तुम्हाला ताक, कसं वाटलं?
हे अमृत आहे, अमृत हे सर्वांनी घेतलं पाहिजे. शरीर निरोगी राहण्यासाठी दररोज ताक पिलं पाहिजे हा शास्त्रात लिहिले आणि त्याप्रमाणे ही प्रक्रिया सर्वांनी
आणि
जेवत नाही का आता दुपारी?
च-
चालू ठेवावी अशी.
हा, इथं पोटाची डायजेशन वगैरे ताकामुळं अं, चांगली बनती, चांगली बनती.
चांगले चांगले होते.
हे ताक एक नंबर आहे.
नमस्कार, बोला की.
मी भरपूर ताक पितो पण ह्यासारखं नाही.
हे हे मला वाटतं जात नाही ते काय साहेब लवकर.
ह्याच्यासारखं नाही, म्हणजे हे ओरिजिनल.
ओरिजिनल ताक आहे.
बरोबर
बरं बरं बरं. आणि
हा, पाठवतो पाठवतो की पाठवतो.
पुण्याचं काम करताना इथं बाबर साहेब, साहेब तुम्ही पण आता शेवटी एक ग्लास घ्याच आता.
बाबर साहेब.
धन्यवाद.